स्टार्ट.
नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा सदा ती नमामी. परमपवित्र माझ्या या मातृभूमीला नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व इथे जमलेले माझे सर्व बालमित्र मैत्रिणींनो, मी ईश्वरी आशा BHIKAN MAGAR आज तुमच्याशी एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याचा मला तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्वान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने व जिद्दीने होत्याचं नव्हतं नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा झेंडा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैन्य खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्र भूमीला हवा होता एक झंकार, जगमगा पेटता अंगार. आणि अखेर ती वेळ आली. सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली व स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात केलेले हे धाडस त्यांनी पूर्णतेस नेले. त्यासाठी त्यांनी पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणवून घेतल्या, सर्वसामान्य लोकांच्या समस्या समजावून घेतल्या, त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. त्यांच्या या कार्यात त्यांना अनेक सहकार्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, येसाजी कंक आणि शिवा काशीद यासारख्या सवंगड्यांनी लढाईच्या काळात शिवरायांसाठी आपले प्राणाचेही बलिदान देताना मागे पुढे बघितले नाही.
शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणजे ओळखतात ते फक्त शिवाजी महाराज. याचे कारण आहे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चारित्र्य. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असे म्हणत व परस्त्रीला आई समान मानणारे शिवाजी महाराज हे एक प्रजादर्श राजे होते. शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत नेहमी प्रेमाने व आपुलकीने वागत असत. ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता आपले घरदार विसरून शिवाजी महाराज स्वराज्यासाठी दिवस रात्र झटायचे. जगणारे ते मावळे होते, जगना जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. शिवाजी महाराज हे एक सर्वगुण संपन्न व्यक्ती होते. काळ्याकुट्ट अंधारातही आपली दिशा ठरवून वाट काढणे, कितीही मोठे संकट आले तर न डगमगून जाता त्याच्यावर शिताफीने मात करणे व आपल्या सहकार्यांच्या मदतीने बलाढ्य शत्रूशी लढा देणे, अशा प्रकारे एका वीरपुत्राने गुलामगिरी नाकारत स्वराज्य निर्माण केले. हवा वेगाने होती हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अशा या जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. लाखात एक नव्हे तर जगात एक होता. अशा या थोर महापुरुषांचा जय जयकार तर झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.